जय भीम नमो बुद्धाय. घेऊया आजच्या बातम्यांचा आढावा. किवळे देहूरोड परिसरातील श्रीकृष्णनगर जयभीम मैदान या ठिकाणावरील नियोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाची जागा आहे. त्या जागेवर मधोमध आमदार फंडातून सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा रोड बनवण्यात आलाय. त्यावरून आंबेडकरी समाजातील भावनांचा अनादर केल्याने सर्व आंबेडकरी समाजामध्ये असंतोष निर्माण झाला आहे. त्यामुळे जयभीम मैदानात सर्व एकवटले. श्रीकृष्णनगरमध्ये राहणारा संपूर्ण वाल्मिकी समाज व आंबेडकरी समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये म्हणून आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून सांस्कृतिक भवन व रोड दोन्हीही होत असल्याने आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून तोडगा काढत सामंजस्यपणाने चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न करण्यासाठी आमदारांचे प्रतिनिधी अतुल मराठे यांनी उपस्थिती दर्शवली. दोन्ही समाजाच्या वतीने आंबेडकर भवन व्हावे म्हणून तोडगा काढण्यात आलाय व लवकरात लवकर सांस्कृतिक भवन सुरू करण्यात येईल असे आश्वासन आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून त्यांचे प्रतिनिधी मराठे यांनी सांगितले.
जय भीम, नमो बुद्धाय. मी विकास कडलक, लॉर्ड बुद्धा टी व्ही चॅनलवरून. आज आपण थेट पुणे जिल्ह्यातील देहूरोड शहर आणि विकासनगर किवळेच्या मध्यवर्ती आहोत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं हे टोक आहे, तसंच देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाचं देखील टोक आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांस्कृतिक भवनासाठी जी नियोजित जागा आहे त्या नियोजित जागेवरती आपण आहोत. अनेक दिवसापासून या नियोजित जागेवरती एक सांस्कृतिक भवन व्हावं, गोरगरिबांचा कार्यक्रम या ठिकाणी व्हावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेवर इथे जवळच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी बुद्धमूर्ती ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड या ठिकाणी बसवली त्याच्या काही अंतरावरती हे सांस्कृतिक भवन बनवण्याचा निश्चय या ठिकाणी देहूरोड आणि की विकासनगर किवळेवासियांनी केलेला आहे. तसंच हेच सांस्कृतिक भवन काही पुढील भागात आपण पाहतो की कॅमेरामॅन जे आहेत आपल्याला ते पाठीमागचं दृश्य दाखवतील. ज्या ठिकाणी पाठीमागे एक झाड आहे त्या झाडाच्या ठिकाणी सांस्कृतिक भवन होतं आणि ते सांस्कृतिक भवन पाडल्यानंतर सदरची जी जागा आहे ही सांस्कृतिक भवनासाठी मागण्याची जी सुरुवात झाली आणि हे सांस्कृतिक भवन ह्या जागेवर व्हावं त्यासाठी नियोजित जर आपण पाहिलं तर ह्या सांस्कृतिक भवनाची जी जागा आहे त्याला नियोजित असं वॉल कंपाऊंड देखील आपण पाहतो की बनवलेलं होतं, ते देखील आज त्या ठिकाणी नाही आहे. आपण पाहतो की या ठिकाणी आनंदराज आंबेडकरांच्या हस्ते या सांस्कृतिक भवनाच्या नियोजित जागेचं उद्घाटन झालं होतं, त्यांचा देखील फलक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, पंचशीलचा ध्वज पाहायला मिळतोय. या ठिकाणी हे जे बुद्धांचे विचार आहेत, बाबासाहेबांचे विचार आहेत, ह्या या ठिकाणाहून पेरण्याचं काम या ठिकाणचे सर्व समाजातील लोक करत आहेत. पण मध्यंतरी आपण पाहतोय की काही ठिकाणी जे आहेत तर आपण दृश्य बघतोय की ह्या ठिकाणी एक जो रोड आहे सिमेंटचा रोड बनवलेला दिसतोय, मध्यम मध्येच सिमेंटचा रोड म्हणजे सांस्कृतिक भवनाची जी जागा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एवढा विरोध का असा हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आपण पाहतोय की काही नागरिक आहेत जे या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
शौचालय, सभा मंडप असेल किंवा लग्न, गोरगरिबांचे लग्न होत असेल, पार्किंग असेल, काही त्याचं नियोजन झालं पाहिजे ना. रस्त्याला कोणाचा विरोध आहे? मधातूनच का काढा ना तुम्ही रस्ता, असं थोडंच आहे की तुम्हाला आम्ही तिकडनं म्हणतो मधातूनच रस्ता काढा, पण थोडं मागं पुढे सरकून तो रस्ता झाला पाहिजे अशी आमची विनंती होती. तर परस्पर पंधरा दिवसापूर्वी हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता झालेला आहे. तर आम्ही त्या लोकांना इथं येऊन विरोध केला नाही. आम्ही सन्माननीय देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयजी वाघमारे साहेबांना ह्या गोष्टीची परवा कल्पना दिली. रात्री साडेनऊला त्यांच्याकडे गेलो, सर असा असा विषय झाला आहे. जे आमदारांचे प्रतिनिधी अतुल भाऊ मराठे होते त्यांच्या संपर्कात होतो का हे कुठेतरी थांबवा आणि पर्यायी मार्ग आपण याच्यातून काढूया. पण कॅन्टोन्मेंट बोर्डनं हात वर केले. अतुल भाऊ मराठेंच्या माध्यमातून ते म्हणले, मग काल आमदार साहेबांसोबत चर्चा झाली, अकरा वाजता आमदार साहेब येणार होते. आमदार साहेब म्हणले तुम्ही काळजी करायची गरज नाही, मीच करतोय. आणि अतुल भाऊ मराठे पण म्हणले आम्हीच करतो. तर माझी दोन्ही समाजाच्या वतीनं अशी विनंती आहे, आंदोलन करणे हा काही फार मोठं हे नाही आहे, पण आजचं जे आंदोलन होतं हे जनता कालपासून रात्री बारा वाजता काम चालू होतं, त्याच्यामुळे इथं काय काम चालू आहे त्याच्यामुळे बौद्ध जनता, तमाम आंबेडकरी जनता संताप व्यक्त केला होता की उद्या आपण आंदोलन करूया. आणि देहूरोड पोलीस स्टेशनला जर माहीत नसेल की आम्ही एकत्र जमा करतो आणि आंदोलन होते आमचं, तर हे मग आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याची, पोलीस मित्राची भूमिका आम्हाला हे वाटतं. त्याच्यामुळे पी I साहेबांना सकाळी जाऊन मी पत्र दिलं का साहेब एकत्र लोक जमणार आहे, उद्रेक होऊ शकतो, उद्या भांडणं पण होऊ शकतात. तर त्या संदर्भात इथं आम्ही आलोय. आज देहूरोड पोलीस स्टेशन व वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघमारे साहेब असतील, त्यांचे दुसरे सहकारी ब भंडारे साहेब असतील, याला विषय सावंत साहेब असतील, आणि सर्वात महत्त्वाचं ज्यांच्या माध्यमातून एक कोटीचं भवन या ठिकाणी आम्ही दोन कोटीची मागणी करणार आहे, बरं का साहेब, आम्ही दोन कोटीची मागणी करणार आहे. तर त्यांच्या माध्यमातून हे भवन होते. खऱ्या अर्थानं आमच्या चार नंबर वार्डाचा विकास बरं का देहूरोड कॅन्टोन्मेंटनी केला, आमदार साहेबांनी केलेला आहे. मी आज प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो.
या वार्डाचा नगरसेवक होण्यापूर्वी मी वाल्मिकी समाजाशी माझा परिवार एकनिष्ठ जुडलेला आहे. श्रीकृष्ण नगर वसाहत हे आमचं माहेरघर आहे, आमचं घर आहे आणि या ठिकाणी सुदैवानं सगळ्यांच्या कृपेनं, आप त्यांच्याच नाही ऑल सगळ्यांच्या कृपेनं मी नगरसेवक झालेलो आहे. ही जागा चुकीच्या पद्धतीनं चालली होती, ती आपण थांबवली. ही जागेचं नियोजन आजचं नाही आहे, मी फार पूर्वीचं श्रेय सिद्धार्थ चव्हाणजी, धर्मपाल तंत्रपाळे आपल्या सर्व ग्रुपला देतो आहे. या ठिकाणी सांस्कृतिक भवन झालंच पाहिजे. आमदार साहेबाच्या माध्यमातून आता एक कोटी नाही दोन कोटी ते भरपूर देतील, परंतु जो रस्ता आहे वस्तीच्या लोकांना सार्वजनिकमध्ये शौचालय असेल, ड्रेनेज असेल, पी सी सी असेल आणि रस्ता हे झालं पाहिजे. सांस्कृतिक भवनाला जो रस्ता आहे त्या रस्त्यासाठी जर थोडं ॲडजस्टमेंट करायची वेळ आली तर नक्की श्रीकृष्णनगर वसाहत आपण पुढे पुढाकार घेऊन त्या ठिकाणी पुढे येतील. इथे कोणत्याही प्रकारचा वाद होणार नाही आणि श्रीकृष्णनगर वसाहत सांस्कृतिक भवनाच्या शंभर टक्के एकशे एक टक्का बाजूने आहे. आणि हे आमदार महोदयांच्या प्रतिनिधींना अतुलभाऊ मराठीजींना सांगतो की ताबडतोब त्याचं भूमिपूजन आणि कामाला सुरुवात करावी. आता आचारसंहिता संपलेली आहे, बऱ्यापैकी आचारसंहिता संपलेली आहे.
वाघमारे सरांना सांगतो की कॅन्टोन्मेंट बोर्ड बिलकुल निगेटिव्ह आहे. कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये ह्या वार्डासाठी, या लोकांसाठी माझं नेहमीच भांडणं होतात. माझं वैयक्तिक लढाई नसते, पण ते लोक लगेच जातीवर उतरतात आणि ते वाल्मिकी लोक हे आमचेच लोक आहेत, हरियाणातून आलेत, ते सगळे साफसफाई करून बिचारे कष्ट करतात, मेहनत करतात आणि त्यांच्यासाठी आम्ही भांडत असतो नेहमी. तर ते कॅन्टोन्मेंट बोर्डाचं सुद्धा आपण सिरियसली थोडंसं ते डोक्यात ठेवावं, त्याच्यासाठी मोठं जन आंदोलन आम्ही करणार आहोत. परंतु सांस्कृतिक भवन आणि श्रीकृष्ण नगर वसाहत असा वाद ना काल होता, ना आज आहे, ना उद्या राहणार. एवढं मी या ठिकाणी या वार्डाचा प्रतिनिधी म्हणून आता नगरसेवक तर आहेच आहे, पण ह्या कुटुंबाचा, आपल्या समाजाचा जसा मी आहे तसा या वस्तीचा सुद्धा प्रमुख घटक म्हणून मी आपल्याला शब्द देतो, प्रॉमिस देतोय की भविष्यात कोणताही वाद होणार नाही आणि सांस्कृतिक भवनाचं काम चालू करा. तिथे जर रस्त्यासाठी काय ॲडजस्टमेंट करण्याची वेळ आली तिथं मी, संतोषभाऊ चौगुले, त्यांची टीम, राजेंद्र लोट वाल्मिकी समाजाचे नेते, त्यांची सर्व टीम आम्ही आपल्यासोबत आहोत. धन्यवाद. जय भीम, जय वाल्मिकी, जय महाराष्ट्र.
हा विषय आमदारापर्यंत कालच पोचलेला आहे. पूर्वी एक वर्षापूर्वी ते रस्त्याचं काम, ड्रेनेजचं काम श्रीकृष्णनगरमधलं मंजूर झालं आहे. सांस्कृतिक भवनाचं काम पण सर्व मान्यवरांनी आमदार साहेबांच्या कानावर घातलं होतं. त्यांना आपण सांगितलं पावसाळ्याच्या अधिवेशनात आपण त्याला मान्यता, फंड उपलब्ध करू. त्यानुसार आपण त्याला <clears throat> येत्या पावसाळी अधिवेशनाला तो मुद्दा मांडून त्याला फंड उपलब्ध करणार आहोत आणि जेव्हा फंड उपलब्ध होईल तेव्हा त्याचं आपण भूमिपूजन करणार. तसं आपण काय भूमिपूजन करणार नाही. ते आमदार साहेबांचं तसं कधी करत नाही. जेव्हा फंड पडेल तेव्हा आपण त्याचं चांगलं दिमागदार भूमिपूजन करू आणि कामाला सुरुवात करू. जर काय लोकांना सगळं सांगितलं की हा रस्ता आपण केला, आपल्याला समाजाच्या वाल्मिकी समाजाच्या मंदिराचं पण काम करायचं आहे, <clears throat> हे दोन्ही करत असताना रस्त्याची जर काय अडचण आली तर थोडा इकडं तिकडं सरकायला लागला तर तो आपण सरकून घेऊ. हे सगळ्या सगळ्या समाजाच्या लोकांना मान्य आहे. त्यामुळं आज हा इथं जे काय वाद नव्हता, आंदोलन नव्हतं, काय नव्हतं, ही फक्त चर्चा करण्यासाठी आम्ही सगळे इथं आलो होतो.
आपण पाहिलं की दोन्ही समाजाच्या ज्या चर्चा आहेत ते व्यवस्थितरित्या या ठिकाणी पार पडलेल्या दिसतात, पण दोन्हीच्या कुठेतरी भावना ज्या आहे उद्रेक आहे, कुठेतरी दोघांच्या मनामध्ये कुठली ना कुठली खदखद आपल्याला पाहायला मिळालेली आहे. हे जे सांस्कृतिक भवनाचं काम जेवढ्या लवकर सुरू होईल तेवढ्या लवकर ह्या दोन्ही समाजामधला जो वाद आहे तो निवळलेला आपल्याला दिसेल. पण एकंदरीत आपण पाहतोय की आज जे काय आहे लोकसभाचं निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मंत्रिमंडळाची चढाओढ आणि त्यात संपूर्ण महाराष्ट्राच्या आमदारांची चढाओढ ही आपल्याला पाहायला मिळाली. त्यामुळे आज आमदार या ठिकाणी आलेले नाहीत. आणि जर आपण पाहिलं तर ही जी सांस्कृतिक भवनाची जी जागा आहे ही नक्कीच नियोजित जागा ह्या पूर्ण समाजाला इतक्या वर्षाच्या प्रतीक्षेनंतर ही मिळेल का, हा मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतो आहे. आपण पाहतोय की आज या ठिकाणी दोन्ही समाजाच्या चर्चा घडल्यानंतर काय होईल ह्याच्या पुढील वृत्तांत आपण पुढील बातमीत देणार आहोत. तोपर्यंत आपण या ठिकाणी तुर्तास थांबणार आहोत. दोन्ही समाजाच्या अपेक्षा आहेत की या ठिकाणी सांस्कृतिक भवन व्हावं, पण ते होईल का, कित्येक लवकर होईल का, समाजाला अनेक वर्ष पुन्हा प्रतीक्षा करावी लागेल, हा मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतोय. मी विकास कडलक, कॅमेरामॅन भारतचा.